ना तुम्हाला नेहमी शिकवत होतीस की अनोळखी लोकांकडून खाऊ नाही घ्यायचा पण मी नाही आणि माझी ही चूक माझ्या नशिबात घेऊन आली तो माणूस मला म्हणाला चॉकलेट देतो आणि मला घेऊन गेला त्याने माझ्याशी खूप वाईट केलं मी ओरडत होते रडत होते तरीही त्यामा मला सोडलं नाही आणि शेवटी माझ्या रडण्यावरही त्यानं दगडाने मारलं आई मला तुझी खूप आठवण येते मला माफ करशील ना मी तुझं ऐकलं नाही म्हणून नाही तर तुझ्यापासून इतक्या लवकर दूर गेले म्हणून आई बाबांना सांग त्या बोकड़ाला शिक्षा व्हावी पनिशमेंट मिळाली तरच मला थोडं हलकं वाटेल आई बाबा तुम्ही दोघांनी मला खूप लाड केलात खूप प्रेम दिलात पण आता स्वतःला त्रास करून घेऊ नका मी तुमच्या आसपास आहे तुम्हाला स्पर्श करता येणार नाही कदाचित पण माझं प्रेम माझी ओढ ती तिथेच आहे मी कायम तुमचीच राहीन तुमची लाडकी यज्ञा